लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पोलीस अधीक्षक कार्यालय, लातूर येथे पोलीस परेडचं आयोजन. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप हे वार्षिक निरीक्षण व तपासणी पुढील 4 दिवस लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून त्यानिमित्त नुकतेच पोलीस मुख्यालयात पोलीस समारंभ कवायतीचं आयोजन करण्यात आलं होतं. समारंभ कवायतीचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी निरीक्षण केले. परेडचे संचलन पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, second in command B Chandrakant Reddy, Sagar Kharde IPS परिवीक्षाधीन अधिकारी यांनी केलं. पोलीस परेडनंतर लातूर पोलीस दलाकडून मॉब डिस्पर्सल, किट परेड, लाठी ड्रिल, स्क्वॉड ड्रिल, वाद्यपथक, बॉम्ब शोध व नाशक पथक, श्वान पथक या पथकांकडून सादर करण्यात आलेल्या प्रात्यक्षिकांची पाहणी करण्यात आली. लातूर जिल्हा पोलीस दलातील पोलीस अंमलदार तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. सदर स्नेहसंमेलनामध्ये पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी पोलीस अधिकारी, अंमलदारांच्या अडचणी जाणून घेतल्या व तात्काळ उपाययोजना करण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस अधीक्षक कार्यालय आयोजित लातूर जिल्ह्यामधील विविध गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला मुद्देमाल मूळ फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यामध्ये विविध प्रकारच्या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने, मोटरसायकल, चारचाकी वाहन तसेच मोबाईल असे एकूण 80 गुन्ह्यातील जवळपास 65 लाख रुपयांचा मुद्देमाल मूळ फिर्यादी यांना परत देण्यात आला. यावेळी पोलिसांनी तत्परता दाखवून आरोपींकडून मुद्देमाल मिळवून आम्हाला परत केल्याबद्दल उपस्थित नागरिकांनी समाधान व्यक्त केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी लातूर शहर प्रतिनिधी हातीम शेख सह कॅमेरामन हर्ष गिलचे.